मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी कर्मचाऱ्यांची उपलब्धता करून द्यावी, या मागणीचे निवेदन परभणी जिल्हा गट क महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. महसूल विभागात मोठ्या प्रमाणात पदे रिक्त आहेत. शासनाने वेळोवेळी काढलेल्या योजनांच्या अंमलबजावणीमध्ये महसूलचे कर्मचारी व्यस्त आहेत. त्यात आता नवीन योजनेची भर पडली आहे. यामुळे दैनंदिन कामकाज करताना अडचणी येत आहेत. योजना पूर्ण क्षमतेने सामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कर्मचारी उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे.
महसूल विभागाचा आ, दांगट समितीचा सुधारित आकृतीबंध मंजूर करण्यासंदर्भाने आम्ही राज्य संघटनेने व सर्व जिल्हा संघटनेने राज्य शासनाला व वेळोवेळी विनंत्या केल्या. शासनासोबत बैठकही झाली मार्च महिन्यामध्ये मंत्री महोदयासोबत, परंतु अद्यापही महसूल विभागाचा दांगट समितीचा आकृतीबंध लागू न केल्यामुळे आता ही लाडकी बहीण योजना आली आहे. त्या योजनेचं आमचं स्वागत आहे, परंतु आमच्याकडे काम कामकाज करायला कर्मचारी अधिकारी नसल्यामुळे आम्ही ती योजना राबवू शकत नाही. तरी शासनाने तातडीने अ, महसूल विभागाचा दांगट समितीचा अहवाल स्वीकारून शासन निर्णय निर्गमित करावा. तसेच नायब तहसीलदार संवर्गाला अठ्ठेचाळीसशे रुपये ग्रेड पेची जी मागणी मंजूर झालेली आहे तिचा शासन निर्णय निर्गमित करावा व विविध प- संवर्गाचे जे रिक्त पद आहेत त्यांची पण भरती त्वरित करावी. सर्व प्रकारच्या पदोन्नत्या अ, तात्काळ करण्यासाठी शासनाने आदेश द्यावेत. या संबंधाने आम्ही श- राज्य शासनाला पंधरा दिवसापूर्वीच निवेदन दिलेलं आहे अ, म- मंत्रालय येथे जाऊन आणि विविध जिल्ह्यांनी जिल्हाधिकारी मार्फत पण शासनाला पाठवलेलं आहे. आम्ही टप्प्याने हे आंदोलन आहे. आज काळ्या फितीने लावून काम करणे आहे, उद्या निदर्शने आहेत. अ, प- सोमवारपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू होईल राज्यामध्ये.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.